नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे मढला आणि हे समोर दिसतंय हे आहे मढ आयलंड आणि इथे नवदेव मंदिर आहे आणि हे आहे श्री हरबादेवी ग्राम मंदिर. आजपासून एक हजार वर्षापूर्वी मुंबईची राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थिती कशी होती हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर त्यावर एक पुस्तक आहे, महिकावतीची बखर. या बखरीचं संपादन केलं इतिहासाचार्य व्ही का राजवाडे यांनी आणि या बखरीत लिहिल्याप्रमाणे याचा या मुंबईचा पहिला राजा होता प्रतापबिंब. आता हा प्रतापबिंब कोण होता त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. गुजरातमध्ये अनहिलवाड पाटण नावाचा भाग आहे, तिथे सोळंकी नावाचे राजे राज्य करीत. त्या सोळंकी राजांचा हा प्रतापबिंब आणि त्याचा मोठा भाऊ गोवर्धनबिंब हे मांडलिक होते आणि ते चांपारनेर नावाचं गुजरातमध्ये जे ठिकाण आहे तिथे संस्थानिक म्हणून राज्यकारभार बघत असत. हा जो समोर दिसतोय तो आहे मुक्तेश्वर तलाव आणि जो गोवर्धन बिंब होता त्या गोवर्धन बिंबाने प्रतापबिंबाला दहा हजार फौज घेऊन उत्तर कोकणवर स्वारी करायला पाठवलं. हा प्रतापबिंब आहे तो गुजरातहून निघाला, पण तो डायरेक्ट मुंबईवर हल्ला करायला नाही आला, तर तो पैठणला गेला, जिथे भौम नावाचा त्याचा एक नातेवाईक दुसरा एक मांडलिक राजा होता, त्याच्याकडे हा जाऊन दोन वर्ष राहिला. तिथे त्याने पैसे जमा केले, युद्धासाठी साधनसामग्री जमा केली आणि दोन वर्षानंतर अकराशे चाळीस सालात तो उत्तर कोकणवर स्वारी करायला तिकडून निघाला पैठणवरून. हा जो रोड आहे हा जातो मुक्तेश्वर मंदिराकडे आणि हा जो प्रतापबिंब राजा होता तो पैठणहून गेला दमणला आणि दमणहून त्याने उत्तर कोकणवर स्वारी करण्यासाठी समुद्रमार्गे आक्रमण करायला सुरुवात केली. या मुक्तेश्वरकडे जाताना ही एक बावडी लागते. आता त्याच्यात पाणी नाही, ती सगळे आटून गेले. चाळीस फूट खोल अशी ही विहीर होती आणि बांधलेली बांधीसूद विहीर होती, पण आता काही शिल्लक नाही आहे त्याचं. हा मुक्तेश्वरला जातानाचा हा रोड आहे, हा इकडनं येतो हरबादेवीकडनं आणि हा मुक्तेश्वरकडे जातो. आणि उत्तर कोकण म्हणजे काय होतं कुठपासून कुठपर्यंत ते आता मी तुम्हाला सांगतो.
आता हा सगळा परिसर दिसतोय, हे आहे मड आयलंड आणि इकडे मालाडची खाडी आहे आणि इकडे आहे अरबी समुद्र आणि बांद्रापासून वरळीपर्यंतचा इथे भाग आहे आणि इथे समुद्र आहे आणि जे मुक्तेश्वर मंदिर आहे ते इथे खाली आहे. उत्तर कोकण म्हणजे दमणपासून वाळकेश्वरपर्यंतचा जो परिसर होता त्याला त्या काळात उत्तर कोकण असं म्हणायचे. आता हा जो प्रतापबिंब आहे तो दमणवरून स्वारी करत निघाला आणि तो पोहोचला केळवे माहीमला आणि तिथे पोहोचताना त्याने दोन राजांचा पराभव केला. त्यापैकी एक राजा होता दमणचा काळोजी सिरण्या आणि दुसरा होता केळवे माहीमचा विनाजी घोडेल. पण हे दोन्ही राजे लढाई न करता प्रतापबिंबाला सपशेल शरण गेले. पुढे हा प्रतापबिंब केळवे माहीमला राहिला. केळवे माहीमला म्हणत महिकावती आणि त्याने असं ठरवलं की आपण केळवे माहीमला आपण आपली राजधानी करायची. आणि त्याने आपला एक प्रधान होता बाळकृष्णराव सोमवंशी याला वाळकेश्वरपर्यंतचा मुलूख काबीज करायला पाठवलं. हा बाळकृष्णराव सोमवंशी मध्ये त्याला क- कळवा आणि ठाण्याला इथे त्याने कळवाला एक कोकाट्या नावाचा एक सरदार होता, त्याला त्याने हरवलं, म्हणजे तो सपशेल शरण गेला. आणि यशवंत शिलाहार नावाचा एक ठाण्याचा शिलाहार राजा होता, त्याला मात्र बाळकृष्णराव सोमवंशीने तलवारीने कापून काढला. अशा तऱ्हेने दमणपासून वाळकेश्वरला जाताना चार राजांचा पराभव प्रतापबिंबाने आणि त्याच्या फौजेने केला. एक होता विनाजी घोडेल, नंतर काळोजी सिरण्या, यशवंत शिलाहार आणि कोकाट्या. आणि माझ्या बाजूला मागे बघताय तो आहे वेसावेचा समुद्रकिनारा. हा जो बाळकृष्णराव सोमवंशी होता तो केळवे माहीमपासून निघाला वाळकेश्वरला स्वारी करायला. मध्ये त्याने ठाणा आणि कळवा इथे लोकांचा पराभव केला आणि तो मजल दर मजल करत पोहोचला मढला, जिथे आत्ता मी उभा आहे. आणि मढला त्याने तीन गोष्टींचे दर्शन घेतले. दरम्यानच्या काळात प्रतापबिंबाने त्याचा मुलगा महिबिंब याला गुजरातवरनं बोलावलं. त्याच्याबरोबर सहासष्ट कुळं त्याने तिकडनं गुजरातवरनं मागवली, ज्यां ज्या ज्यांची तो इथे केळवे माहीमला महिकावतीच्या ठिकाणी तो व्यवस्था करून एक नवीन शहर विसवणार वसवणार होता, नवीन राज्य वसवणार होता. आणि महिबिंब या आणि ती सहासष्ट कुळं केळवे माहीम परिसरात दाखल झाली.
बाळकृष्णराव जेव्हा मढला पोचला तेव्हा त्याने इथे तीन गोष्टींचं दर्शन घेतलं. एक मुक्तेश्वर, दुसरी हरबादेवी आणि तिसरा ब्रह्मकुंड. त्यापैकी हरबादेवी आपण बघितली मंदिर, हे आहे मुक्तेश्वर. आणि जे ब्रह्मकुंड होतं ते इथे होतं, पण ते समुद्राचं पाणी इथपर्यंत येत असे आणि कालांतराने ते सगळं धुवून गेलं. आणि आता ते ब्रह्मकुंड आहे, ते हे जे सिमेंटचं कॉन्क्रीट आहे त्याच्या खाली ते ब्रह्मकुंड आहे, जिथे स्टेपवेल होती, पायऱ्या अशा आतमध्ये पायऱ्या उतरायला. आणि जेव्हा मढची यात्रा होत असे तेव्हा मढचे लोक इथे त्या ब्रह्मकुंडात आधी समुद्रात स्नान करून मग त्या ब्रह्मकुंडात स्नान करत असत. आणि एक महासूर्ययंत्र हे ओरिसामधून मागवलेलं आहे. हे मुक्तेश्वर मंदिराचा परिसर आहे आणि ह्या मुक्तेश्वर मंदिराच्या परिसरात हे प्राचीन अवशेष आपल्याला बघायला मिळतात. आणि हे जे महाराज आहेत, ब्रह्मज्ञ महाराज बाबा विठ्ठल तानाजी अमृते, जन्म बावीस ऑगस्ट अठराशे एकोणनव्वद, समाधीग्रस्त दोन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर, ही त्यांची समाधी आहे. आणि हे प्राचीन अवशेष आपल्याला बघायला मिळतात. प्राचीन आधी इथे वड किंवा पिंपळाचं झाड होतं, पण ते कालांतराने पडलं. पण त्याच्या बुंध्याशी हे प्राचीन मंदिराचे अवशेष, काही वीरगळ आहेत त्याच्यामध्ये आणि काही मूर्ती आहेत. आणि हे जे आहे हे मुक्तेश्वराचं मंदिर आहे. आणि मुक्तेश्वराच्या मंदिराच्या बाबतीत खूप मोठा इतिहास आहे, तो मी तुम्हाला पुढे सांगतो. आणि हे मुक्तेश्वराच्या आवाजा आवारातच वडाचं मोठाचं झाड आहे. हा बाळकृष्णराव वाळकेश्वरला पोचला. वाळकेश्वरला जिथे राजभवन आहे तिथे त्याने आपला सैन तंबू ठोकला, सैन्य सैन्य तिथे जमवलं. आणि कालांतराने त्याने प्रतापबिंबाला पत्र पाठवलं की सगळा प्रदेश रान होऊन गेला आहे, तो एकदा नजरेखालून घाला घालावा. म्हणून त्याने प्रतापबिंबाला केळवे माहीमवरून वाळकेश्वरला बोलवून घेतला. याच प्रतापबिंबाने वाळकेश्वर परिसरात आपला राज्याभिषेक करून झा घेतला आणि अशा अर्थाने तो मुंबईचा पहिला राजा झाला, ज्याने आपला स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. पुढे तो केळवे माहीम परिसरात निघाला, पण बाय that time Shilahara राजांनी ते केळवे माहीम घेतलेले असल्यामुळे त्याला माहीमच्या म्हणजे बांद्रा माहीम आहे त्या माहीमच्या परिसरात अडकून पडावे लागले, वसईची जी खाडी आहे त्याच्या दक्षिण भागात. आणि मग त्याने माहीम हे नवीन शहर वसवलं. त्यावेळी त्याचं नाव माहीम नव्हतं, पण ते बिंबराजाने त्याला माहीम असं नाव दिलं. त्याचं नाव त्याने माहीम बिंबस्थान, म्हणजे बिंबराजाची जी छावणी होती त्याच्यावरनं त्याने त्याला बिंबस्थान असं नाव दिलं. आणि तिथे माहीम इथे आपली राजधानी केली, जे मुं बांद्र्याचं माहीम आहे, एक मुंबईचं माहीम आहे आणि एक केळवे माहीम. ॲक्च्युअली जे केळवे माहीम आहे त्याला महिकावती म्हणतात. आणि बिंब प्रतापबिंब जेव्हा मुंबईवर स्वारी करून आला तेव्हा त्याने पहिल्यांदा ठरवलेलं की आपण केळवे माहीमला आपण आपली राजधानी करायची. पण जेव्हा तो वाळकेश्वरला आपला राजाभिषेक करून घ्यायला आला, बाय that time तिकडे केळवे माहीमला शिलाहार राजांनी आपलं गेलेलं राज्य परत मिळवलं. त्यामुळे त्याला मुंबईचं जे बांद्रा माहीम आहे तिथे आपल्याला राजधानी करावी लागली. अशा तऱ्हेने प्रतापबिंबाने माहीम बिंबस्थान म्हणजे मुंबईचा बांद्रा माहीम तिथे आपली राजधानी बनवली. प्रतापबिंबाचा प्रधान जो बाळकृष्णराव सोमवंशी तो दमणहून निघाला, केळवे माहीमहून निघाला आणि तो ज्या मार्गाने वाळकेश्वरला गेला तो हा किनारपट्टीचा मार्ग आहे. या साईडला येतं दमण आणि इकडे तो केळवे माहीमवरून इथे आला, मढला आला, या ठिकाणी आला आणि मग ही खाडी क्रॉस करून तो तिकडे बांद्रा, तिकडे समोर येते बांद्रा आणि वहीनाळे, राजणफर वगैरे अशी मध्ये गावं आहेत, ती त्या काळातली नावं आहेत आणि या आत्ताच्या काळात त्याला वेगळी नावं आहेत. त्याने तो इकडे वरळी येतो, वरळीचा इथे वरळीचा ब्रिज दिसतो आपल्याला आणि त्याच्या पलीकडे आहे वाळकेश्वर. तिथे तो दोन महिन्यानंतर जाऊन पोहोचला आणि तिथून त्याने याला पत्र पाठवले प्रतापबिंबाला. आता मी थोडक्यात तुम्हाला हरबादेवी या मंदिराचा इतिहास सांगतो आणि त्याच्या परिसरात तसेच मुक्तेश्वर परिसरात ज्या पुरातत्वीय गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला वर्णन करून सांगतो.
या तीन प्रमुख मूर्ती आहेत त्या आहेत हरबाई, हरदाई आणि शीतला. हरबाई मंदिरातच ही मूर्ती आहे, डावीकडे नागप्रतिमा आहे. हा ही जी गणेशाची मूर्ती ही उजव्या सोंडेची आहे आणि ती एका कालावधीत हा कोरलेला गणपती. आणि ही जी मूर्ती आहे ही दुसऱ्या कालावधीत कोरलेली आहे आणि त्याच्या दोन बाजूला स्तंभ आहेत आणि ही विशेष अशी डाव्या सोंडीची मूर्ती आहे. ही एक हनुमानाची भव्य अशी मूर्ती त्या हरबादेवी मंदिराच्याच बा डाव्या उजव्या बाजूला ही मूर्ती आपल्याला दिसते. बाजूला श्रीरामाचे देखणं असं सुंदर असं मंदिर आहे. हा जो आहे हा हरबादेवी मंदिराचा आतला परिसर आहे, त्या मंदिराच्या आवारातला. आणि हे जे आहे हे श्रीरामाचं मंदिर आहे. हा तिथे एक दगड आहे आणि त्या दगडावर वेगवेगळ्या प्रकारची आयुध वगैरे आपल्याला दिसतात. हे जे आहेत हे स्थानिक मंदिराच्या जवळच ही एक समाधी आहे आणि त्या समाधीवर आपल्याला वरचा जो दगड आहे त्याच्यावर एक शंकराची पिंडी, नंदी पण तो भग्नावस्थेत आहे, या पादुका अशा सगळ्या गोष्टी आपल्याला नजरेस पडतात.
साष्टीची पण आहे त्यांनी अभ्यास केलाय.
ही हरबादेवी मंदिराच्या समोरच्या बाजूला ही समाधी आहे आणि अशा समाध्या तुम्हाला वाळकेश्वर परिसरात दिसतात. तिकडे हरबादेवीचं मंदिर आहे.
ते काढून केलं तरी चालेल बाटली.
ही आहे ती का दुसऱ्या कंपाऊंडमध्ये प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये एक समाधी आहे. त्याच्या आतमध्ये ही शिळा आहे, याच्यात पुरुष आणि महिला आहेत आणि चंद्र आणि सूर्य आपल्याला दाखवलेले आहेत आणि असा आकर्षक अशी ही समाधी आहे.
तुम्हाला हे जमलं.
ही एका प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये आहे. ही आहे ही मुक्तेश्वराची भव्य अशी शंकराची पिंडी आहे आणि अत्यंत देखणी अशी शंकराची पिंडी आहे. ह्या पिंडीची आपल्याला आठवण आहे, म्हणजे कोपिनेश्वराची जी पिंडी आहे ना, त्या पिंडीची आठवण आपल्याला होते ही पिंडी बघितल्यावर.
हा जो मुक्तेश्वर तलाव आहे त्याच्याशी संबंधित दोन खुनांची वर्णनं महिकावतीच्या बखरीत येतात. एक आहे प्रतापशाह, ज्याला अंधेरीला एकाने मारला, जो मुक्तेश्वराला स्नान करण्यासाठी अंधेरीहून येत होता, तिथे अंधेरीलाच त्याला तलवारीने कापून काढला. आणि दुसरा आहे भागडचुरी नावाचा एक बदमाश होता, त्याला इथे मुक्तेश्वराशीच तलवारीने कापून त्याचं मुंडकं सोमा देसल्याच्या सुनेकडे नेण्यात आलं, असं महिकावतीच्या बखरीमध्ये वर्णन आहे. आणि हा मुक्तेश्वर आहे आणि इथे समोर आहे हरबादेवी देवस्थान.
ते लिहिले आहे, दिव्य शक्तिशाली महासूर्ययंत्र भयंकर वैश्विक आपत्ती.
आता ही बोट आहे अंधेरी ते वर्सोवा आणि ही आहे मालाडची खाडी. हे या अंधेरी वर्सोवा बोटीचं इंजिन आहे आणि माणसं बघा आतमध्ये किती आहेत. इकडे आहे वर्सोवा, ही आहे मालाडची खाडी आणि समोर आहे, नाही समोर वर्सोवा आहे आणि इकडे आहे मढ या साईडला. हे आहे वर्सोवा, वर्सोवा जेट्टी आणि बोटींची डागडुजी चालू आहे. आणि ही ते बोट आहे ती पलीकडे पाच रुपयात मड आयलंडला जाते. ते सगळं आहे मड आयलंड आणि मढचा किल्ला आहे या कोपऱ्यामध्ये. आणि आता आपल्याला जायचं अंधेरीला, बॅक टू पॅव्हेलियन. अशा तऱ्हेने हा व्लॉग मी संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मुंबईचा पहिला राजा होता प्रताप बिंब. त्याचं नाव होतं प्रताप आणि त्याचं आडनाव होतं बिंब. आणि त्याची पहिली राजधानी होती बिंबस्थान, जे आहे बांद्रा माहीममधलं माहीम. ॲक्च्युअली महिकावती म्हणजे केळवे माहीम, पण तिथे त्याने राजधानी केली नाही, त्याने राजधानी केली बांद्रा माहीमच्या इथे. प्रताप बिंब हा मुंबईचा पहिला राजा होता.